आपल्याला माहिती आहे की अनेक वर्षापासून आदरणीय पवार साहेब सुद्धा सांगत होते की व्यक्ती स्वातंत्र्य हे प्रत्येकाला मिळालंच पाहिजे. आपण संविधानाच्या गोष्टी सांगतो, लोकशाही आहे म्हणतो आणि रोज आपण लोकशाहीच्या गोष्टी ऐकतो. आणि लोकशाही जर असेल तर जेव्हा दादांनी ही भूमिका घेतली तेव्हा दादांबरोबर जी राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून असलेली मंडळी होती ती जवळजवळ किती टक्के दादांबरोबर आली? ऐंशी टक्के लोक आले. मग जर लोकशाही जर असेल, ऐंशी टक्के जर लोक दादांबरोबर असेल आले असतील तर मग इथे पक्ष चोरला किंवा चोरून गेला किंवा चुकीचं वागलं असा कुठं प्रश्न आहे. मग आपण लोकशाहीच्याच जर गप्पा मारतो तर मग लोकशाही नक्की कशाला म्हणायचं? तर हे सगळं आपण सगळ्यांनी सुज्ञ लोकांनी ठरवलं पाहिजे. शिवाय आपण म्हणतो की व्यक्ती स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, आणि विचार स्वातंत्र्य तर आपणच आता आम्हाला सगळ्यांना शिकवलेलं आहे. आमच्याकडे प्रत्येकाला विचार स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाने संविधानामध्ये प्रत्येकाला विचार स्वातंत्र्याचा अधिकार दिलेला आहे असं आपण म्हणतो. मग त्यांनी त्यांची भूमिका बदलली, त्यांचा विचार वेगळा असेल तर ती कशी चूक आपण असं करू शकतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळी लोक सुज्ञ आहेत आणि त्यांनी हा नक्की विचार केला पाहिजे की नक्की खरं काय आणि आणि तुम्ही दिलेल्या मार्गावर जर आम्ही चालवत चाललेलो असो आणि तर ते जर तुम्ही खोटं ठरवत असाल तर नक्की खरं काय आणि खोटं काय हे तुम्ही सांगायला पाहिजे. म्हणून मी आपल्या सुज्ञ सगळ्या आपल्या जनतेला विचारू इच्छिते की आपणच ठरवा की नक्की खरं काय आणि खोटं काय. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छिते की दादांनी घेतलेली जी भूमिका आहे ही सरकारमध्ये असलं तरच आपण कामं करू शकतो. आणि आदरणीय मोदी साहेबांना जर पाठिंबा द्यायचा असेल आणि आपल्या जनतेचा विकास तळागाळापर्यंत करायचा असेल तर एक विचाराचे सरकार असणं, एक विचारांचे केंद्रात आणि राज्यामध्ये माणसं असणं गरजेचं आहे, खासदार असणं गरजेचं आहे. आणि म्हणून आदरणीय दादांच्या विचाराच्या खासदारांना मतदान केलं तर नक्कीच तळागाळापर्यंत जी काय आपल्या अडीअडचणी आहेत, जे काय आपले प्रश्न आहेत एम I D C पासून शेतकऱ्यांपर्यंत, ते सोडवण्यासाठी आदरणीय दादांच्या विचाराच्या खासदाराला आपण म्हणजेच घड्याळाला म्हणजेच विकासाला मतदान तुम्हाला करायचं आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना मी विनंती करते की घड्याळ तेच आहे, फक्त वेळ नवी आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना जास्तीत जास्त मतदान घड्याळावर करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहेत. आपण सगळेजण आम्हा आम्हा कुटुंबियावरती नेहमीच प्रेम करत आलेला आहात, साथ देत आलेला आहात आणि नेहमीच या बळावर आम्ही नक्कीच त्याच तीच आमची ऊर्जा आहे. त्यामुळे आपण नक्कीच यापुढेही येणाऱ्या मतदानाला जास्तीत जास्त तळागाळापर्यंत पोहोचून जास्तीत जास्त आपण घड्याळावर मतदान करणार आहात आणि हेच प्रेम आणि हेच पाठबळ आपण त्या ही सदिच्छा बाळगते आणि आपण सगळेजण इथं आलात, मला आपल्याला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.